नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला अध्याय 26 सप्टेंबर भागामध्ये गोपाळ एका बाईचं माप घेत असतो, तेवढेच जामकर येतात. ती बाई म्हणते, तुम्ही माप घेताना अजिबात भीती वाटत नाही बघा. गोपाळ म्हणतो, मी कपडे शिवतो, बाईला नाही शिवत. बरं 2 दिवसांनी या आणि ब्लाऊज घेऊन जा. समोर जामकर उभा असतात, पण गोपाळचं काही लक्ष नसतं. ती बाई निघून जाते. जामकर म्हणतात, मी बाईचे कपडे शिवतो, बाईला शिवत नाही. काय मराठीतली सुंदर वृत्ती बघा, काय शब्द लालित्य, काय शब्दप्रयोग. एक टेलर आणि ही संपदा, आश्चर्य दुर्मिळ आहे. गोपाळ म्हणतो, सकाळी सकाळी कसं येणं केलं? जामकर म्हणतात, हां मी सकाळी यासाठी आलो. तुम्हाला म्हणाले नाही बस, तरी मी बसतो. इकडे पोलीस जामकरला शोधत येतात. मंग्या आणि जित्याला विचारलं असतं, जामकर कुठे? मंग्याला म्हणतात, चल दाखव आम्हाला. जामकर गोपाळशी बोलत असतात आणि गाडी उभी राहते. आता पोलिसांनी मंग्या उतरतात. मंग्या म्हणतो, बघितलं ना, मी म्हणलो होतो ते घरी नाही तर इथं असणार. बघा ते जामकर आहेत. जामकर म्हणतात, पोलीस, I hate police. जात म्हणतात, I really hate police. Mangya गोपाळकडे येतो. गोपाळ म्हणतो, मंग्या काय रे हे? मंग्या म्हणतो, काय माहिती, मुंबईवरून आलेत वाटतं. त्या जामकरला हुडकत. गोपाळ म्हणतो, जामकरला हुडकत पोलीस आलेत? मंग्या म्हणतो, काय डाउनलोडिंग आहे तेच कळत नाही. जामकर जातात आणि पोलिसांना म्हणतात, काय झालं? ते म्हणतात, साहेब. आता जामकर चहावाल्याला हात करतात आणि म्हणतात, 4 स्पेशल चहा घेऊन ये. चहावाला म्हणतो, देतो आ. जामकर म्हणतात, तुझं नको, तुझा बकवास असतो, दुसरीकडून घेऊन ये. कारण चहावाला त्यांचं बोलणं ऐकत असतो. जामकर पोलिसांना विचारतात, एवढे लांब का आलात, काय झालं? इन्स्पेक्टर म्हणतात, साहेब, कस्टडीमध्ये तुम्ही ज्या मंत्र्याच्या मुलाला मारलं होतं ना, त्याचा मृत्यू झाला. जामकर म्हणतात, आता आम्हाला फाशी होणार. हवालदार म्हणतात, साहेब काही काय बोलताय, अहो तुम्हाला कोर्टात हजर व्हावं लागणार, त्यामुळे साहेबांनी पाठवलंय तुम्हाला सांगायला. गोपाळ विचार करत असतो, हा जामकर कोण आहे आणि पोलीस का आलेत? हा नक्कीच माझ्यासारखं कांड करून इकडं आला असणार, कारण गुन्हेगाराला पोलिसांकडून नाही तर गुन्हेगाराला गुन्हेगाराकडूनच जास्त भीती असते. यांनी काय कांड केलं हे मला कसं कळणार, ते आर्याला पण माहीत नसणार. जामकर पोलिसांना म्हणतात, हे बघा, मला यायला जमणार नाही, माझी बहीण इथे एकटी असते. इन्स्पेक्टर म्हणतात, साहेब तुम्हाला यावंच लागणार, वरिष्ठांचा तसा आदेश आहे आणि तुम्ही आला नाहीत ना प्रकरण अजून चिघळेल. गोपाळ म्हणतो, ह्या पोलिसांच्या बॉडी लँग्वेजवरून हे जामकरला घ्यायला आले असं तर काही वाटत नाही आहे. मंग्या म्हणतो, बघितलं का कसला डेंजर माणूस आहे, अरे पोलीससुद्धा रिस्पेक्ट द्यायला लागलेत.
गोपाळ म्हणतो, अरे याला तर सगळेच सल्यूट मारतायत, म्हणजे हा नक्कीच मोठ्या पदावर असणार. हवालदार म्हणतात, बरं झालं साहेब तो पोरगा मेला, लई त्रास दिला असता, जेलमध्ये असताना त्याच्या बापाने सोडवला असता. जामकर म्हणतात, नाही, ही शिक्षा नाही, त्याला अशी शिक्षा देण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता, त्याला कायद्याने शिक्षा व्हायला हवी होती आणि आपण कायदा हातात नाही घ्यायचा, तुम्ही पण घेऊ नका. बरं तुम्ही जा, मी येतो मागून. इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्हाला गाडी पाठवतो. जामकर म्हणतात, नाही नाही, मी माझा येईल. मंग्या म्हणतो, अरे हे काय डाउनलोडिंग आहे, हा जामकर नक्की हाय कोण? आता गोपाळ आठवतं. जामकर घरी येतात आणि बोलतात, तुमचा मुलगा कर्तृत्ववान आहे, समजूतदार आहे, पण टेलर नाही, कंपाऊंडर. गोपाळ मनात म्हणतो, हा मला हुडकत तर नाही आला ना? याला त्या दिव्या सिंगनी पाठवलं नसेल ना? आता पोलिसांची गाडी निघून जाते आणि जामकर गोपाळकडे येतो आणि म्हणतो, माझं ब्रीदवाक्य आता कळलेच असेल मी कोण आहे. मी सफाई कामगार नाही तर इन्स्पेक्टर मार्तंड जामकर. आता मात्र गोपाळच्या पायाखालची जमीनच सरकते. जामकर म्हणतात, टेलर गोपाळ, गोपाळ टेलर, आणि निघून जातात.